आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
एसटी कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढ, महागाई भत्ता व वेतनवाढीचा फरक तात्काळ द्यावा, अशी मागणी कामगार नेते जयप्रकाश छाजेड, एसटी वर्कर्स काँग्रेसतर्फे करण्यात आली आहे. रप महामंडळातील सर्व संघटना व रप प्रशासन यांच्यासोबत दिनांक 4/9/2024 रोजी मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये दिनांक 1/4/2020 पासून कामगारांच्या मूळ वेतनामध्ये 6,500 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. दिनांक 1/4/2020 ते दिनांक 31/3/2024 या कालावधीत थकबाकीच्या रकमेचा निर्णय नंतर घेण्यात येऊन दिनांक 1/4/2024 पासून वाढीव वेतनाची थकबाकी प्रत्येक महिन्याच्या वेतनासोबत म्हणजे माहे सप्टेंबर 2024 पासून माहे जानेवारी 2025 पर्यंत वेतनवाढ देण्याचे मान्य केले आहे. त्यानुसार माहे 2025 ते माहे फेब्रुवारी 2025 या महिन्यांच्या पगारामध्ये थकबाकीचा शेवटचा हप्ता देण्यात येणार असून सदरचे हप्ते बंद होणार आहेत. त्यामुळे कामगारांमध्ये असंतोष निर्माण झाला असून 2500 ते 4500 रुपये पगार कमी होईल म्हणून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. सन 2016-2020 या कालावधीमध्ये वेतनवाढ करतेवेळी घरभाडे भत्त्याचा 8, 16, 24 टक्क्याऐवजी 7, 14, 21% व वार्षिक वेतनवाढीचा दर 3 टक्क्याऐवजी 2% केला होता. त्यामुळे घरभाडे वाढीचा फरक, वार्षिक वेतनवाढीचा फरक व वेतनवाढीचा फरक रप महामंडळाकडे अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. माहे 2025 या महिन्याच्या पगारामध्ये थकबाकीचा शेवटचा हप्ता देण्यात येणार असून नंतर सदरचे हप्ते बंद होणार असल्यामुळे प्रलंबित थकबाकीचा पुढील निर्णय होईपर्यंत सध्या चालू असल्याप्रमाणे थकबाकीची रक्कम सलग चालू ठेवण्यात यावी, असेही निवेदनात म्हटले आहे. एसटी कामगारांना न्यायालयातून कनिष्ठ वेतन श्रेणी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देणार, आमदार जयप्रकाश छाजेड यांनी. कामगार नेते जयप्रकाश छाजेड एसटी वर्कर्स काँग्रेस संघटना उदयास आली. या नवीन संघटनेच्या शिष्टमंडळाने संघटनेची कार्यकारिणी माधव कुसेर, उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक, रप महामंडळ व कोनाडवेरकर, मुख्य कामगार अधिकारी, मुंबई यांना सुपूर्द केली व कामगारांच्या विविध प्रश्नांवरती चर्चा करून निवेदन दिले. कार्यकारिणी व निवेदन सादर करताना नवनिर्वाचित अध्यक्ष प्रितीश छाजेड, आकाशदादा छाजेड, सरचिटणीस RD Gawali, DN Lipne Patil, कार्याध्यक्ष रमेश शिंदे, कार्याध्यक्ष अशोक जाधव, प्रसिद्धी सचिव दत्तात्रय तिगोटे, उपाध्यक्ष KB गवळी आदी पदाधिकारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक किरण घायदर, नाशिक.